नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला टम्म फुगणारा पुऱ्या करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी कणिक मळून घेतले. ही कणिक मै आपली याची आहे, गव्हाच्या पिठाची. काही लोक याच्यामध्ये रवाही घालतात, पण मी ह्या पिठामध्ये जरा पण रवा घातलेला नाही. जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून छान कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाल्यावरती थोडं तेल लावून पाच दहा मिनटं आपल्याला रेस्ट करून द्यायचे आहे. इथे बघू शकता मी कणकेचे गोळे करून घेतलेत आणि त्याची पुरी लाटून घेत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक एक छोटा छोटा गोळा बनवून त्याच्या पुऱ्या करू शकता, पण मी इथे एक चपाती बनवून घेतली आहे आणि त्याच्या पुऱ्या करणार आहे. थोडं सुकं पीठ लावून आपल्याला अशा प्रकारे चपाती बनवून घ्यायची आहे. आणि मी इथे ग्लास जे असतं त्याच्या काटा त्याच्या काटाने पुऱ्या पाडत आहे. इथे बघू शकता तुमच्याकडे ग्लासपेक्षा पण थोडं मोठं चांगलं काठ असलेलं भांडं असेल तर तुम्ही त्याच्याही पुऱ्या करू शकता. इथे बघू शकता मी पुऱ्या करून घेतल्यात आणि पुरी आपल्याला नेहमी थोडी मीडियमच ठेवायची, पातळ पण नाही आणि जाड पण नाही. इथे बघू शकता मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. पुरी होईपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे. कढईमध्ये तेल गरम झाले, आता मी याच्यामध्ये एक एक पुरी घालून घेत आहे. इथे बघू शकता पुरी छान फुललेली आहे. मी अशाच प्रकारे तुम्हाला सगळ्या पुऱ्या इथे तळून दाखवत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा रवा घातला तरी पण चालेल, पण मी जराही रवा घातलेला नाही तरी पण आपल्या पुऱ्या छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. इथे बघू शकता. आणि ह्या पुऱ्या खूप वेळ मऊ राहतात, तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. रवा घालू नका, फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करा. तर मी इथे सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे. आपल्याला पुरी तळताना गॅस नेहमी बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर गॅस फास्ट असल्यावरती आपल्या पुऱ्या करपण्याची शक्यता असते, म्हणून गॅस नेहमी बारीकच ठेवा. इथे सगळ्या प्रकारे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता पुरी छान फुललेली पण आहे आणि एकदम मऊ पण झाली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने पुरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.